कोर्टाचा आदेश आहे. अहो, कोर्टाचा हा पण आदेश आहे, जे पारंपरिक शेतकरी असतील किंवा या इथं आम्हाला जंगलातून हुसकावून लावायचं आहे, जंगल आम्ही राखली. अहो, 1800च्या कायद्यामध्ये इंग्रजांनी हा कायदा आणला, ते फुलाचा 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाला, आमच्या हाताला काय मिळालं? मी तुम्हाला सांगत होतो, ज्यांनी ज्यांनी चाटुगिरी केली त्यांना, ज्यांनी विद्रोह केला, जे सरकारच्या इंग्रजांचे चाटुगिरी केली नाही त्यांना सातबारे मिळाले. राहिलो आणि आपण कुठेच गेलो नाही. पण या लोकांनी आता जंगलावर अतिक्रमण कोणाचे आहेत? पुणे मुंबई सारख्या ठिकाणी
ग्रामपंचायत तो चालूच ते.
ना का जेलमध्ये एकदम भारी व्यवस्था आहे. मी आंदोलन मार्फत बऱ्याच वेळेस जायचं, तुम्हाला अनुभव तयार फक्त सगळे बरोबर. आता बाकी लोक तयार नाही दिसायला. जोपर्यंत जिल्हा अधिकाऱ्यांचा माणूस किंवा जिल्हाधिकारी स्वतः इथे निवेदन घेण्यासाठी येणार नाही तोपर्यंत आम्ही मध्ये जाणार नाही. माळेगाव प्रकरणामुळे आम्ही आज जिल्हा अधिकारी कार्यालय BULDHANA येथे मोर्चा घेऊन आलेलो आहोत. हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव भगिनी आज कलेक्टर ऑफिस समोर उपस्थित आहेत. आमचा पहिला असा मुद्दा होता की जे वन हक्क कायद्याने आम्हाला अधिकार दिलेले आहेत त्या वन हक्क कायद्यापासून हे लोक आम्हाला वंचित ठेवू पाहत आहेत. दुसरी गोष्ट, आमचा पहिला प्रश्न माझा असा आहे की आपण शासन म्हणते की मुलं शाळेत टाका, आदिवासींची मुलं शाळेत टाका, मुलं शिकली पाहिजे, पण या फॉरेस्ट विभागाने तिथलची शाळाच तोडून टाकली. म्हणजे चौथीपर्यंत त्या गावामध्ये शाळा होती आणि त्या विद्यार्थ्यांना शाळा बाह्य केलं म्हणून जिल्हा अधिकाऱ्यांनी फिर्यादी व्हावं आणि त्या फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांवर मुलांना शाळा बाह्य केलं, आदिवासींच्या मुलांना शाळा बाह्य केलं म्हणून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हे नोंद करावे अशी आमची प्रथम मागणी आहे. दुसरी मागणी अशी आमची आहे की जे आमचे वन हक्क दावे 70 लोकांची दावे दाखल आहेत, त्यांचे जातीचे दाखले त्या वन हक्काच्या दाव्याला दाखल केलेले आहेत. एकाचं तर व्हॅलिड सुद्धा आहे, जात पडताळणी समितीने व्हॅलिड केलेलं सर्टिफिकेट सुद्धा आहे, तरी सुद्धा इथलच्या कलर्कने असेल किंवा अधिकाऱ्याने असेल ते दावे खाली बघितले नाही आणि सरळ सरळ ते दावे फेटाळून लावले आणि हे लोक गैर आदिवासी आहेत असं घोषित करून टाकलं. ही दुर्दैवी घटना आज आमच्या आदिवासींवर घडलेली आहे.
तिसरा मुद्दा आमचा असा आहे की आम्हाला जर तुम्ही त्या जंगलातून हुसकावून लावलेला हा कायदा इंग्रजांच्या काळापासून आहे, जर 2008चा वन हक्क कायदा असेल, आम्ही त्या कायद्यानुसार आम्ही वन हक्काचे दावे दाखल केले असेल तर आम्हाला त्या वन हक्काच्या कायद्यानुसार आम्हाला ती जमीन परत मिळावी आणि आमचे आदिवासी लोक परत तिथे पुनर्वसित करावे, ही आमची विनंती आहे.
या देशाचे मूळ मालक असलेले मूळ रहिवासी आदिवासी आहेत, परंतु या देशाचे मूळ मालकालाच जर त्यांच्या राहता घरापासून बेदखल केला जात असेल, त्यांची वस्ती, त्यांचे शेत त्यांच्यापासून हिसकावून घेतल्या जात असेल तर खरंच या देशामध्ये स्वातंत्र्य आहे का? आदिवासीवर सातत्याने अन्याय अत्याचार होत आहेत, तरी देखील हे शासन प्रशासन बघण्याची भूमिका घेत असते. त्यांनी आज आम्हाला रस्त्यावर उतरायची वेळ आली. आदिवासी भर पावसामध्ये आदिवासींना बेघर करण्यात आलं आणि कलेक्टर साहेब म्हणतात की त्या फॉरेस्ट ऑफिस अंडरमध्ये जमीन येते, आम्ही ते त्यांना देऊ शकत नाही. अरे ते जमिनीच आमची आहे, आम्ही या देशाचे मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे, तुम्ही ते जमिनी काय आम्हाला देणार? आम्हीच खरे त्या जमिनीचे मालक आहोत. परंतु या विषयावर साहेबांनी सकारात्मक चर्चा केली आणि कलेक्टर साहेब आल्यानंतर शिष्टमंडळ आमचं त्यांना भेटणार आहे. त्यातून जर आम्हाला ते पुन्हा संधी देत असेल, आमचे डॉक्युमेंट जे काही राहिले असतील ते द्यायचे, तर आम्ही आमचं आंदोलन या ठिकाणी थांबवू की पुढे चालू हे आमच्या शिष्टमंडळ आता या ठिकाणी ठरवेल.
गेल्या 11 दिवसापासून या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या निवासासाठी व शेतीसाठी चालू असलेलं उपोषण आणि या उपोषणाला एक समर्थनीय म्हणून आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर जो काही मोर्चा आलेला आहे, तर त्या संदर्भात माननीय शासनासोबत आमची चर्चा झालेली आहे आणि शासनाने आम्हाला आश्वासित केले की जोपर्यंत जिल्हाधिकारी येत नाही तोपर्यंत आम्ही एक तुम्हाला सकारात्मकतेचं आणि एक तुम्हाला त्या ठिकाणी जमीन द्यायची किंवा कोण्या ठिकाणी इतरत्र द्यायची या संबंधाचं पत्र या ठिकाणी आम्हाला जे शासनाकडून आता मिळणार आहे. आणि जिल्हाधिकारी आल्याच्या नंतर या ठिकाणी आमचं शिष्टमंडळ जे असेल त्या ठिकाणी आम्ही कलेक्टर साहेबांशी चर्चा करून आम्ही आमच्या जमिनीचा आणि आम्ही आमच्या निवासाचा ताबा घेणार आहोत, हे आमचं ठरलेलं आहे.